हाय, हॅलो, नमस्ते. मी उज्ज्वला, उज्ज्वला न्यू रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कोबीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी नवीन पद्धतीने बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कढईमध्ये मी एक पळी तेल घातले आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडली की यामध्ये आपण लगेच जिरे घालून घेणार आहोत. जिरे छान फुलले की यामध्ये आपण लसूण घालणार आहोत. लसूण मी कट करून घेतला आहे. आता यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. लगेच हिरवी मिरची घालणार आहोत. हे छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी एक कांदा मोठ्या आकाराचा उभा कट करून घेतला आहे, तो देखील यामध्ये मी छान परतून घेणार आहोत. माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता यामध्ये आपण एक मीडियम आकाराचा टोमॅटो कट करून घेतला आहे, तो सुद्धा यामध्ये आपण घालून घेणार आहोत. टोमॅटो छान मिक्स करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता मी कोबी छान बारीक कट करून घेतला आहे. तो छान आता पाण्यामध्ये धुवून घेतला आहे, तो सुद्धा आपण यामध्ये आता घालणार आहोत. कोबीचं पाणी सर्व निथळून घ्यायचं. कोबीला नंतर पाणी सुटतं. तुम्ही माझी रेसिपी कुठून पाहताय हे मला कमेंट करून नक्की सांगा. पाहू शकता आपण कोबी सर्व यामध्ये घालून घेतला आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. आपण हे सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. आता यावरती आपण 5 मिनिटे झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. पाहू शकता आपण 5 मिनिटं झाकण ठेवून कोबी छान वाफेवरती शिजून घेतला आहे. आता याला मिक्स करून घेऊया. आपला कोबी 70 ते 80% छान शिजला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर मी यामध्ये आता 1 चमचा लाल तिखट घालत आहे, थोडीशी हळद घालत आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालत आहे आणि थोडीशी धना पावडर घालत आहे. आता हे सगळे मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने भाजी नक्की करून पहा, खूप छान लागते. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या अंदाजे भाजी कितपत आहे त्यानुसार तुम्ही मीठ घाला. आता भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी शिपडून आपण भाजी पुन्हा थोडं 2 मिनटं शिजून घेणार आहोत. पाणीचा शिपका मारला की भाजी खाली लागणार नाही. पाहू शकता आपण 2 मिनटं भाजी झाकण ठेवून शिजून घेतली आहे. आता भाजी हलवून आपण पाहूया शिजली आहे का. आपली भाजी छान झाली आहे, शिजली आहे.
यावरती आता आपण बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर ही भाजी शिजल्यानंतर घालायची, म्हणजे भाजी दिसायलाही छान दिसते. तुम्हाला माझी आजची कोबीची रेसिपी कशी वाटली हे देखील मला सांगायला विसरू नका. भेटूया एक अशाच नवीन रेसिपीसोबत उद्या. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.